आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi.
11 केव्ही विद्युत वाहक तारेचा शॉक देऊन ठार मारण्याचा प्रयत्न. वांगी येथील निकम कुटुंबियांना संपवण्याचा डाव. 11 केव्ही विद्युत वाहक तारेचा शॉक देण्याचा धक्कादायक प्रकार कडेगाव तालुक्यातील वांगी येथे घडला आहे. कडेगाव तालुक्यातील वांगी येथील स्वातंत्र्यवीर शाहीर शंकरराव निकम यांचा मोठा मुलगा अशोकराव शंकरराव निकम यांच्या घराच्या समोरील आणि मागील दारास उच्च दाबाच्या 11 केव्ही विद्युत वाहक ताराचा शॉक देऊन संपूर्ण कुटुंब संपविण्याचा प्रयत्न अज्ञातांनी केलाय. ही विद्युत वाहक तार दाराला जोडल्यामुळे अचानक तांत्रिक बिघाड होऊन विद्युत वितरण आस्थापनेची वांगी आणि तडसर गावची वीज बंद पडली. त्यामुळे निकम यांचे संपूर्ण कुटुंब वाचले. अशोकराव शंकरराव निकम हे 3 ऑक्टोबरला रात्री पत्नी आणि 2 मुलांसह भोजन करून झोपी गेले. रात्री 1 वाजता अचानक घरासमोर विजेचा मोठा जाळ झाला आणि घरातील वीज गेली. घराजवळ ट्रान्सफॉर्मर असल्यामुळे त्यात बिघाड झाल्याने काहीतरी झाले असेल असा विचार करून त्यांनी दुर्लक्ष केले. दुसऱ्यांदा वीज आल्यानंतर परत घरालगत जाळ झाल्यामुळे त्यांनी घरातील सर्वांना जागे केले. विजेरीच्या साहाय्याने बाहेर पाहिल्यावर त्यांना वीज वाहक तार घराच्या दोन्ही दारांना लावलेली आढळून आली. या कालावधीत काही लोक तेथे मोठमोठ्याने बोलत असल्याचे आणि बाहेर असलेल्या पिकाचा फायदा घेऊन धावत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. रात्री अंधार असल्याने हे लोक कोण होते हे कळू शकले नाही. मात्र या प्रकरणी सूरज निकम यांनी चिंचणी वांगी पोलीस ठाण्यामध्ये कुटुंबाला जीव मारण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार दाखल केली आहे. तर याबाबतचा तपास सुरू असल्याचं चिंचणी वांगी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांनी सांगितले आहे. दरम्यान यामागे नक्की कोण सूत्रधार आहे हे अद्याप समोर आलेले नाही.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले, मोबाईल नंबर 7774914820, 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, आटपाडी, जिल्हा सांगली.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध.
भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India विमा सेवा केंद्र, LIC service centre. LIC च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, MRDT USA. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर 7972371037. विमा सेवा केंद्र. हॉटेल साम्राज्य, family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर 9888352797, 9588381853, 9730334843.
Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number 8600536057, 8080774552. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola.